Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण V P construction and suppliers. चला तर मग दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी नव्वद पंच्याहत्तर शहाण्णव सेहेचाळीस बावीस या क्रमांकावर संपर्क करा. विट्यात लकडे हार्डवेअर या दुकानाला भीषण आग लागली आहे. दुकानाला अचानक आग लागून आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अग्निशमन विभागासह नागरिकांच्या मदतीने ही आग विझवण्यात अखेर यश आलंय. या आगीत लकडे हार्डवेअर या दुकानाचे मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळतंय. शॉर्ट सर्किटमुळे ही भीषण आग लागल्याचा अंदाज घटनास्थळावर वर्तवण्यात येतोय.
विट्यातील जैन मंदिराजवळ असणाऱ्या अमित लकडे यांच्या लकडे हार्डवेअर या दुकानाला आज सोमवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागल्याने आडव्या पेठेत मोठी खळबळ उडाली. आग लागल्याचे कळताच तातडीने अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आले. सुरुवातीच्या काळात कमी प्रमाणात वाटणारी आग आसपासच्या लोकांनी विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु बघता बघता या आगीने रौद्ररूप धारण केले. यावेळी अग्निशमन विभागाने देखील तातडीने घटनास्थळावर धाव घेऊन नागरिकांच्या मदतीने आग विझवली. विट्यातील मुख्य बाजारपेठ असणाऱ्या आडव्या पेठेतील ही सर्व दुकाने आणि घरे एकमेकांना चिटकून असल्याने सदर आग वेळेत विझल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. या आगीत लकडे हार्डवेअर या दुकानाचे मोठे नुकसान झाले असून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.